प्रसिद्ध समाजसेवक व उद्योगपती भगवान टावरे यांच्या वाढदिवस थाटामाटात संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माजी नगरसेवक व माजी नगरसेवक गटनेता भिवंडी मनपा, माजी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, निरीक्षक उल्हासनगर राष्ट्रवादी पार्टी तसेच असे अनेक सामाजिक संस्थांमध्ये कार्यरत प्रसिद्ध समाजसेवक व उद्योगपती भगवान टावरेजी यांच्या वाढदिवस भिवंडी टावरे कंपाऊंड स्थित निवासस्थानी मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात आले. भगवान टावरे यांना शुभेच्छा देण्यास अखिल पद्मशाली समाजाचे सहसेक्रेटरी कोडम लक्ष्मीनारायण, अखिल पद्मशाली समाज माजी खजिनदार बोल्लू रमेश, अखिल पद्मशाली समाज पुढारी व शारदा एज्युकेशन सोसायटी संचालित विवेकानंद स्कूलचे डायरेक्टर भीमनाथ राजू, चिलका रामलू, अखिल पद्मशाली समाज एस बी सी सेलचे चेअरमॅन मल्लिकार्जुन भंडारी सोबत अनेक पद्मशाली बांधव व इतर अनेक समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच अनेक राजकीय लोक त्यांना शुभेच्छा देण्यास आले होते. आलेल्या सर्वांसाठी टावरे परिवारातर्फे प्रीती भोजनाच्या व्यवस्थाही केला आहे. चला पाहूया या वाढदिवसाचे काही चलचित्र.
सत्रह नवंबर मुझे को दुख भी हो रहे कि हमारे बाला साहेब ठाकरे उनका देहांत हुआ था और उसी दिन मेरा बर्थडे है और इस बर्थडे में मेरे को चाहने वाले बहुत से लोग यहाँ पर पूरे मतलब भिवंडी और मेरे एरिया के सभी लोग यहाँ पर मेरा शुक्रिया अदा करने आए हैं, केक काटने आए हैं. मैं सभी मेरे चाहने वाले को मेरे तरफ से जन्मदिन की बहुत सारी ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ. क्या ऐसे मेरे को प्यार करे और मुझे ऐसी ऊर्जा मिले इन लोगों से, मेरे नौजवान बच्चे लोगों से. मैं चाहता हूँ कि आने वाला जो बीस तारीख का इलेक्शन है, उस बीस तारीख के इलेक्शन में सभी ने हिस्सा लेकर अच्छे आदमी को, हमारे भिवंडी शहर की बुलंद आवाज उठाने वाले को वोटिंग करे, इतना ही मैं चाहता हूँ.
आमच्या भिवंडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी गटनेता, नगरसेवक आणि माजी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, तसेच निरीक्षक उल्हासनगर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, वसई निरीक्षक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्री भगवानजी टावरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आज या ठिकाणी आपण असं पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल तर त्यांचा वाढदिवस ही त्यांचे मित्र, त्यांच्या राहणाऱ्या वार्डातील लोक मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि आनंद त्याच्यामध्ये घेतात. आणि त्या ह्या आनंदामध्ये आमचे मित्र भगवानजी टावरे साहेब हे दिवसेंदिवस त्या आनंदामध्ये जवान होतात आणि त्याच जोशाने त्यांचं काम करतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं याच जोशामध्ये ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भिवंडी शहरामध्ये, उल्हासनगरमध्ये, वसईमध्ये जोशाने काम करत आहेत आणि तिथल्या तीन आमदार हे निवडून आणण्याच्या प्रयत्नात आहेत. आणि ते तिन्ही आमदार आमच्या भगवान टावरे साहेबांच्या प्रयत्नाने निवडून येतील आणि शरदचंद्रजी पवार साहेबांना त्याबाबतच्या शुभेच्छा देतील का हे मी तिन्ही आमदार निरीक्षक म्हणून निवडून आणले आणि म्हणून मी त्यांना माझ्या कुटुंबातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.
Okay, thank you.
धन्यवाद.
आज भगवानजी टावरे यांचा जन्मदिवस आहे जन्मदिवस आहे सतरा नोव्हेंबर. हा दिवस आम्ही विसर विसरणार नाही, कारण काय माहिती आहे, यांच्या वाढदिवसाला प्रत्येक वाढदिवसाला काही ना काही प्रोग्राम करून लोकांना वाटप पण असतो. आज मी माझ्या स्टेटसमध्ये पण ठेवलेले आहे. हे एक टायमाला शालेय ब- कार्यक्रमाला लहान पोरांना सगळे ब- वह्या वगैरे पा वाटप केले, अ, एकदा अनाथ आश्रमला गेले. असे प्रत्येक वेळी वेगवेगळं सगळं नियोजन करतात. आणि हे यांचं यांचं जे यांच्या मार्गदर्शनामुळे आज जो मी यांना अ, शुभेच्छा देत आहे, हे मा- माझं मोठं पण आहे की हे मला जवळ करून मला हे इथपर्यंत आणले आणि त्यांना मी कधी विसरणार नाही. आणि लोकांना प्र- यांचं हात ज्यांच्या डोक्यावर पडलेलं आहे ते चांगल्या पद्धतीने मोठे झालेले आहेत आणि हे कोणाला म्हणजे जातपात बघत नाही. सगळ्यांना कोणतेही कोणी पण असो, कोणी अं, दुश्मन पण आले तरी सुद्धा त्यांना अर्ध्या रात्री सहकार्य करतात. आणि यांना मी माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या सर समाजातर्फे यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो व शंभर वर्ष पूर्ण करतील अशी मी आशा बाळगतो.